श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Kalpana Rocks चॅनलवर. तर आजचा खास विषय असा आहे व्हिडिओ बनवण्याचा की आज आहे आपल्या मम्मीचा बर्थडे, म्हणजे तुमच्या Kalpana Rocksचा बर्थडे. तर आज जास्त कोण आलं नाही, कारण की बाहेर खूप पाऊस आहे आणि लोक कामाला पण गेली आहेत, त्यामुळे जास्त कोण आलं नाही. पण आपल्या बाजूला जी राहतात ते आहेत, ते नेहमी आमच्याबरोबर असतात, तर त्यांच्याबरोबर आपण धमाल करू. तर चला, आता सध्या ओवाळणीचा ताट बनवतोय, तर आपण केक कापताना डायरेक्ट व्हिडिओ घेऊ. थांबा थांबा, मम्मीच्या ज्या ऑफिसमध्ये सेलिब्रेशन केलं ना, तो व्हिडिओ बघा.
केक कशाला टाकते धर.
असं फिरवूनच.
Happy
पप्पांचा पचका झाला.
पहिला तुला भरवायचं ना, पहिला स्वतः गेला हिला भरवायचा असतो.
हा.
हे बघा, आपलं सेलिब्रेशन काही थांबणार नाही. कोणी येऊ नाही तर नको येऊ. आणि एवढं लक्षात ठेवा, जर तुम्ही आम्हाला इज्जत दिली तरच तुम्हाला इज्जत भेटेल.
तर मित्रांनो, चला आपण हा व्हिडिओ इथेच एंड करूया आणि चला कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं तुम्हाला तुमच्या ताईचा बर्थडे. चला भेटू आपण.
जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.